आमदार संजय शिरसाठ यांनी सिडकोच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. आमदार संजय शिरसाठ यांनी सिडकोत जाऊन अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. नवी मुंबईचे आंतरराष्ट्रीय विमानतळ, नैना शहर महागृहनिर्माण योजना यांसारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्प नियोजित कालावधीत पूर्ण करण्यावर आपला भर असेल, असे यावेळी शिरसाट यांनी सांगितले. नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचे निर्णय घेण्यासही आपले प्राधान्य असणार आहे. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरातील घरे उपलब्ध करून देण्याचे सिडकोचे उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण होणार असल्याचे संजय शिरसाठ यावेळी म्हणाले.
मी असं ठरवलेलं आहे की आपल्या कार्यकालमध्ये जे काही प्रायोरिटी आहेत, प्रायोरिटी सर्वात पहिल्यांदा असणार आहे ते सर्वसामान्य माणसाची. त्यांना जे काही अडचणी असेल तर त्याला प्रायोरिटी फर्स्ट असणार आहेत. त्यानंतर ज्या सिडकोकडे काही लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे त्याला रिपेअर करण्याचं कामसुद्धा आम्ही करणार आहोत. गैरसमजतून निर्माण झालेले काही प्रश्न किंवा त्यांच्या कामामध्ये असं जर त्यांना साहजिक काही वाटत असेल की कामामध्ये अडचण येते किंवा लेंदी प्रोसिजर आहे किंवा काही ज्या बाबी ज्या आपल्याला तातडीने सॉल्व्ह करता येईल, सॉर्ट आउट करता येईल, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला त्रास होणार नाही, ही भूमिका सिडकोची असणार आहे. सुदैवानं मी ज्या संस्थेमध्ये आता आज अध्यक्ष म्हणून आलो तिथलचे सर्व अधिकारी, आसिम गुप्ता असेल, त्यांच्याबरोबर माझा माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे पूर्वी पण, एम डी असतील, जॉईंट एम डी असतील, ढोले असतील, हे सर्व लोक यांच्याबरोबर असलेला एक संपर्क अधिकारी आणि अध्यक्ष हे नातं न ठेवता एक मित्रत्वाचं नातं ठेवून आपल्याला हा सिडको ही आपली नाही तर सर्वसामान्याची प्रॉपर्टी आहे आणि त्याचा युटिलाइज आपण त्यांच्यासाठी करायचा आहे, या भावनेतून आम्ही काम करायचा प्रयत्न करू.
Manoj Bhengarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.